मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजलेत आणि मी हा व्हिडिओ बनवतोय. खरं तर हा व्हिडिओ बनवत असताना खूप जास्त संताप होतोय, त्रास होतोय, वेदना होतात आणि प्रचंड राग आलेला आहे. कारण आज हा व्हिडिओ मी बनवत आहे बदलापूरमध्ये घडलेल्या चार वर्षीय विद्यार्थिनीवरती, चार वर्षाच्या बाळावरती, तिच्याच विद्यालयामध्ये, ज्या विद्यालयाला आपण मंदिर समजतो, शाळेला आपण महाराष्ट्रात मंदिर समजतो, त्याच मंदिरात तिच्यावरती रेप झालाय. मित्रांनो, आज मी बोलणार आहे कोलकातामध्ये एका डॉक्टरवरती झालेल्या रेप या विषयावरती. या विषया या दोन विषयावरती बोलण्यापूर्वी मी, तुम्ही युवती, माझ्या मैत्रिणी, तुम्ही हा व्हिडिओ बघत असतील, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही यस ऑर नो मध्ये उत्तर द्या. तुम्ही ज्या वेळेस घरातून बाहेर पडता, तुम्ही ऑफिसला येत असाल, तुम्ही शाळेत जात असाल, तुम्ही कॉलेजमध्ये जात असाल, तुम्हाला वाटतं का तुम्ही प्रॉपर सेफ आहात? तुमच्यापेक्षा वयाने मोठा, तुमच्या वडिलांपेक्षा वयाने मोठा, म्हातारे असू दे, ते तुमच्याकडे कुठल्या नजरेने बघता? ते वाईट नजरेने बघता की चांगल्या नजरेने बघता? तुम्ही काम करत असलेल्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ असू दे किंवा आत्ताच न्यू जॉईन झालेला न्यू जॉईनी, तो तुमच्याकडे कुठल्या नजरेने बघतो? वाईट नजरेने बघतो? Yes or no? I know तुमचा आन्सर काय असेल. मित्रांनो, याच्या मागे सगळ्यात मोठं कारण काय? हे प्रकार वारंवार घडतात, घडत राहणार. गेले कित्येक वर्ष देशामध्ये बलात्कार होतात, राज्यामध्ये बलात्कार होतात, असंख्य डोमेस्टिक व्हायलन्स प्रत्येकाच्या घरोघरी होतच राहतात. पण हे थांबत का नाही? याच्या मागचं तुम्ही कारण कधी शोधलंय? आपण काय करतो, प्रत्येक जण ज्यावेळेस कोलकात्यामध्ये घटना घडली, त्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये घटना घडली. महाराष्ट्रामध्ये मंदिरामध्ये एका महिलेवरती रेप होतो. आपण काय केलं? आंदोलन केले, मोर्चे काढले, प्रोटेस्ट केलं, महिलांना सिक्युरिटी मागितली आणि आपण स्टॉप झालो. आपण का स्टॉप झालो माहितीये तुम्हाला? कारण कोलकात्यामध्ये दुसरा इन्सिडन्स घडला. पुन्हा आपण डॉक्टरांनी कॅन्डल लाईट मार्च काढले, आंदोलनं केली, रस्ते रोको, सगळं केलं. पुन्हा आपण स्टॉप झालो. माहितीये आपण का स्टॉप झालो? कारण आज बदलापूरमध्ये एका चार वर्षीय चिमुरडीवरती बलात्कार झाला म्हणून आपण ते मुद्दे विसरले आणि आजच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करतोय. मित्रांनो, उद्या आणखीन एक मुद्दा येईल आणि तुम्ही या चार वर्षीय चिमुरडीवरती झालेल्या बलात्काराला विसरून नवीन मुद्द्यावरती आंदोलन करतील आणि जे घडलंय ते तुम्ही सगळे स्किप करणार. संपलं, विषय क्लोज. जे झालं त्या मुलीवरती झालं झालं, असंच होत राहणार, वर्षानुवर्ष तेच होत राहणार. मग करायचं काय आपण? काही मी माझ्या मित्रांना विचारलं, ऑफिसमध्ये विचारलं, मैत्रिणींना विचारलं, काय करायचं, काय वाटतं तुला? बऱ्याच लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, बऱ्याच कलिग्सनी प्रतिक्रिया दिल्या की फास्ट ट्रॅक वरती केस गेली पाहिजे. फास्ट ट्रॅक, ठीक आहे, फास्ट ट्रॅक वरती केस गेली पाहिजे. काय होणार? ठीक आहे, दहा दिवसानंतरून, महिन्यानंतरून तो फासावर जाणार. मग एक महिना त्याला आपण सकाळचं जेलमध्ये सकाळचं त्याला जेवण द्यायचं, ब्रेकफास्ट, दुपारचं लंच द्यायचं, संध्याकाळी पुन्हा रात्रीचं त्याला जेवण, त्याला चादर बिदर घेऊन मस्त झोपायचं. वा, म्हणजे हे आपण एका रेपिस्टला ज्यांनी रेप केलाय, ज्याच्या अगेन्स्ट एवढे निदर्शनं झाली, त्याला आपण अशी सर्व्हिस द्यायची आणि एक महिन्यानंतरून त्याला फासावर चढून मोकळं व्हायचं. हे असं मग काय करायचं? एकाने सांगितलं फास्ट केस, दुसऱ्याने सांगितलं ऑन the spot त्याला गोळ्या मारा, त्याला ठार करा. ठीक आहे, तो ठार केला, तो मेला, काय होणार? पुन्हा केस होत राहणार. मित्रांनो, जर हे थांबवायचं असेल आपल्यांना तर एकच गोष्ट आपल्याला करणे गरजेचं आहे. तर माहितीये काय? डर. डर फैलाव, डर. घाबरले पाहिजे, थरथरले पाहिजे. यांचा एक हात आणि एक पाय कापून टाकायचा. काय करायचं? एक हात आणि एक पाय कापून टाकायचा. यांच्या गळ्यामध्ये एक मोठा असा लॉकेट टाकायचा, I am the rapist, म्हणून मला ही सजा दिलेली आहे. गळ्यामध्ये एक मोठा लॉकेट असला पाहिजे. हात कटलेला आहे, पाय कटलेला आणि गळ्यामध्ये लॉकेट आहे, त्या लॉकेटवरती मोठ्या अक्षरात, ठळक अक्षरात असं लिहिलं पाहिजे की I am the rapist, त्यामुळे मला ही सजा मिळलेली आहे. आणि असे रेपिस्ट ज्यांनी रेप केलेलं आहे, आज यांना फिरू द्या, सामुदायिक फिरू द्या, त्यांना बघणारे लोक सुद्धा घाबरतील, ज्यांची वृत्ती आहे ते लोक सुद्धा घाबरतील. आणि ज्यांनी हे केलेलं आहे तो मरणाला तर असन, तो मरण मागेल, पण त्याला मरण मिळणार नाही, लक्षात ठेवा. तो देवाकडे मरण मागेन, तो तुमच्याकडे मरण मागेन का मला मारून टाका, त्याला मारायचं नाही, ही त्याला सजा द्यायची. आणि बघणाऱ्यांना याचा डर बसला पाहिजे, डर फैलाव. मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा माझा हेतू फक्त एवढा आहे की त्या नराधमाला तो भेटलायच आहे, तो मादरचोद तो भेटलेलाच आहे, त्याची कशी मारणार आहे. आता या व्हिडिओ माझ्या बहिणी पण बघणार आहे, त्यामुळे मी घाण घाण शिव्या देत नाहीये, परंतु एवढ्या घाण शिव्या आलेल्या आहेत माझ्या तोंडात. तो मादरचोद जिथं कुठं भेटल तो संपणार आहे आणि त्याला अशीच सजा दिली पाहिजे. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देतो, देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपण एका दिवसामध्ये नोटबंदी करू शकता, आपण एका दिवसामध्ये देशात लॉकडाऊन लावू शकता. मोदी साहेब, हात जोडून विनंती आहे, तुम्ही असा कठोर कायदा आणा की ह्या कठोर कायद्यामुळे देशात डर फैला पाहिजे, डर, घाबरले पाहिजे लोक, थरथरले पाहिजे, तरच ह्या गोष्टीला न्याय आहे आणि तरच हे सगळं थांबेल. नाही तर पुन्हा ह्या मुलीवरती रेप झाला, मग आपण तिच्या तिच्या प्रोटेस्टसाठी, तिच्या समर्थनासाठी आंदोलन करणार, पुन्हा काही दिवसांनी शांत होणार, पुन्हा एक नवीन मुलगी. जोपर्यंत नवीन केस हातात येत नाही तोपर्यंत हिचे आंदोलन हे होतच राहणार. मित्रांनो, बस माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मी आशा करतो हा मेसेज एकनाथजी शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस साहेब आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. धन्यवाद.